कर्मवीर पतसंस्था राज्य फेडरेशनच्या दीपस्तंभ दोन हजार चोवीस प्रथम पुरस्काराने सन्मानित. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, सांगली यांना नुकतेच महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड, मुंबई यांचा पुणे विभागातून एक हजार कोटीवरील ठेव गटातून प्रथम क्रमांकाचा राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन गौरवण्यात आले. पुरस्कार वितरण सोहळा दिनांक तीन व चार ऑगस्ट रोजी हैदराबाद येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हा पुरस्कार देताना संस्थेचे अर्थकारण, संस्थेच्या वापरातील तंत्रज्ञान, समाजकारण, संस्थेने ग्राहकांना दिलेल्या आधुनिक सेवा, संस्थेची आर्थिक प्रगती, ग्राहक सेवा व समाजसेवा व्यवस्थापन, सहकारातील योगदान व मापदंडावर आधारित संस्थेने सादर केलेल्या प्रस्तावाची स्वतंत्र निवड समितीने छाननी केल्यानंतर या प्रथम क्रमांकाच्या पुरस्कारासाठी संस्थेची निवड करण्यात आली होती. संस्थेने महाराष्ट्रातील सहकार चळवळीत आदर्श काम करून इतर संस्थांच्या पुढे आदर्श निर्माण केल्याचेही पुरस्कार वितरण सोहळ्यात नमूद करण्यात आल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी उपस्थित प्रतिनिधींना दिले. संस्थेच्या ठेवी एक हजार एकशे वीस कोटी असून रुपये आठशे तेवीस कोटीचे कर्ज वाटप केले. संस्थेची गुंतवणूक चारशे एक कोटी आहे. संस्थेचे भाग भांडवल रुपये सदतीस कोटी असून सभासद संख्या पासष्ट हजार दोनशे आहे. मार्च अखेर दोन हजार चोवीस अखेर संस्थेत सव्वीस कोटी एक लाखाचा नफा झाला आहे. या पुरस्काराचे श्रेय त्याने संस्थेचे संचालक मंडळ यांनी केलेले नियोजन, त्यात त्यात सभासद, ठेवीदार, कर्जदार, सेवक, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम यांची लाभलेली उत्तम साथ याला असल्याचे सांगून हा पुरस्कार सर्वांच्या सांघिक कार्यास मिळाल्याचे मनोगतात नमूद करून चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील या सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक ॲडव्होकेट एस पी मगदुम, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, ए के चौगले, वसंतराव धुळापांना नवले, डॉक्टर एस बी पाटील, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम यांच्यासह विविध माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते.